विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहेत घनमूळ. घनमूळ म्हणजे जी जी संख्या आपण त्याच्याशीच तीन वेळेस गुणाकार करतो आणि येणारे जे उत्तर असते त्याला घनमूळ असे म्हणतात. जसं वर्गमूळ वर्गमूळ काढताना आपण एका संख्येला एकमेकाशी दोन वेळेस गुणाकार करतो, तसंच घनमूळमध्ये तीन वेळेस गुणाकार करावा लागतो. तर स सर्वप्रथम आपण एक ते दहा या संख्येचे घनमूळ पाहूया. एकचा घन आहे एक, दोनचा घन आहे आठ, तीनचा घन आहे सत्तावीस, चारचा घन आहे चौसष्ट, पाचचा घन पाचचा घन आहे एकशे पंचवीस, सहाचा घन आहे दोनशे सोळा, सातचा घन आहे तीनशे त्रेचाळीस, आठचा घन आहे पाचशे बारा, नऊचा घन आहे सातशे एकोणतीस आणि दहाचा घन आहे एक हजार. अशा प्रकारे आपण अकरा ते वीस या संख्येचे घनमूळ देखील पाहणार आहोत. तर अकराचा घन आहे तेराशे एकतीस, बाराचा घन आहे सतराशे अठ्ठावीस, हे सात आहेत मित्रांनो. तेराचा घन आहे एकवीसशे सत्त्याण्णव, चौदाचा घन आहे सत्तावीसशे चौवेचाळीस, पंधराचा घन आहे तेहतीसशे पंच्याहत्तर, सोळाचा घन आहे चार हजार शहाण्णव, सतराचा घन आहे चार हजार नऊशे तेरा, अठराचा घन आहे पाच हजार आठशे बत्तीस आणि एकोणीसचा घन आहे सहा हजार आठशे एकोणसाठ आणि वीसचा घन आहे आठ हजार. या प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एक ते वीस या संख्येचे घनमूळ पाहिलेले आहेत. हे व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलवरले जे व्हिडिओ आपल्याला जर फायदेशीर वाटत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि आपलं चे चॅनल पण सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.